टागोर यांनी गीतांजली ही अजरामर भाव कविता लिहिली. या गीतांजलीच्या अकराव्या कवनात त्यांची भक्ती कल्पना प्रकट झाली आहे. ते भक्ताला विचारतात, कुठे आहे तो प्रभू, माहीत आहे का तुला? आणि पुन्हा तेच त्याचे उत्तर देतात. ते म्हणतात, रस्त्यावर खडी फोडणाऱ्या कामगाराच्या सावलीत तो उभा आहे, शेत नांगरणाऱ्या शेतकऱ्याच्या पाठीशी देव उभा आहे, उन्हा पावसात तो त्यांच्या सांगाती आहे. तुझे ते रेशमी वस्त्र टाकून दे आणि देवासारखं धुळे थोडा माखून घे. तुला त्या कामगाराच्या दारात, शेतकऱ्याच्या घरात देव भेटेल. या भारतातील घरे दारे, शेतमळे, फुलफळे आनंदाने भरून येवोत आणि त्यांचे सर्व आशा, आकांक्षा, अपेक्षा, स्वप्न आणि आश्वासने सत्यप्रेरित असो, अशा प्रार्थना करणाऱ्या टागोरांची कविता. शेतकऱ्यांचे पैसा नव्हे का? मी कार्तिकी वाघचौरे आपल्यासमोर विषय मांडत आहे. मी शेतकरी बोलतोय. आपली संस्कृती कृषीप्रधान संस्कृती आहे. कृषी हाच आपला जीवन मंत्र आहे. शेतकरी हा या मंत्राचा उपासक आहे. सर्व भवंत सुखी नव, सर्व संत निरामय, सर्व भद्रायणी पंचतु मा कंचित दुःख भाग भवेत, हेच आमचे जीवन गाणे आहे. शेतकरी हा केवळ अन्नदाता नव्हे तर तो या पूर्ण संस्कृतीचा निर्माता सुद्धा आहे. माणूस प्रथम जगला पाहिजे, तगला पाहिजे, टिकला पाहिजे, त्याच्या अंगात प्राण पाहिजे, कुडीत प्राण पाहिजे, त्याच्या ठाई जगण्याची उभारी पाहिजे. त्याला हे बळ पुरवण्याचं काम ताटामधले अन्न करीत असते, शेतामधले धान्य करत असते आणि त्या शेतकऱ्याच्या घामाची धार करत असते. या अर्थाने आमचा शेतकरी अन्नदाता आहे. माणसाला जगवण्याचे व माणुसकीला जपण्याचे काम तो अगदी प्रामाणिकपणे हजारो वर्षापासून करत आलेला आहे. शेती म्हणजे भूमिवरची किमिया. जगाचं उदरभरण करण्यासाठी माणसाला मिळालेले वरदान, हे वरदान ज्याला मिळाले तोच खरा शेतकरी. आणि या वरदानाचा स्वतःसाठी वापर न करता आपल्या समाज बांधवांना जगवण्यासाठी वापरतो तोच खरा शेतकरी. या जगात शेतीसारखी सुंदर, पवित्र आणि लाभदायक दुसरी गोष्ट अस्तित्वातच नाही. यावर त्याची नितांत श्रद्धा असते. हिंदुस्थानच्या इतिहासात फक्त एकदाच या अन्नदात्यासाठी प्राणपणाने प्रयत्नांची पराकाष्ठा झाली, ती म्हणजे शिवछत्रपतींच्या काळात. ज्या मातीत मुघलांनी गाढवाचा नांगर फिरवला त्याच मातीत सोन्याचा नांगर फिरवून मातृभूमीचे ऋण फेडणारी ती एक माताच होती, ती म्हणजे जिजामाता होती. या मातेने आपल्या पुत्राच्या साक्षीने कष्टकऱ्यात स्वाभिमान रुजवला आणि स्वराज्याची उभारणी केली. खबरदार जर यापुढे चिंध्या उडवीला जाईल जाईल एवढ्या, असं ते शेतकरी असं असं ते शेतकऱ्याचा पोट शिवराची वाट अडून म्हणत असे. ते उगाच नाही. त्याने शिवाजी महाराजांना बघितलं नव्हतं, पण त्याला शिवाजीचं स्वराज्य माहीत होतं, कारण ते त्याच्या शेतकऱ्या बापाचं होतं. हे स्वराज्य टिकलं पाहिजे एवढंच त्याला माहीत होतं, कारण तरच त्याचा शेतकरी बाप जगणार होता. भारतंत्र्यात महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांचा आसूड उगारला, राज्यकर्त्याला, समाजांना याची जाणीव करून दिली. पण याने कोण पण या लाखाच्या पोशिंद्याकडे लक्ष द्यायला कोणाकडेच वेळ नाही, कोणाकडेच वेळ नाही. स्वातंत्र्याची पहाट झाली, मात्र शेतकऱ्यांच्या जीवनातला काळोख दूर झाला नाही. सवलती दिल्या, कर्ज माफी झाली, कायदे झाले, हरित क्रांती झाली, पण याने कोण समृद्ध झाले? याचे वाटेकरी कोण होते? या जगात याचे वाटेकरी कोण होते?